शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उष्णता खूप वाढलेली आहे. या वाढत्या उष्णतेमुळे आपल्या दूध व्यवसायावर याचा खूप सारा परिणाम होतो. तर शेतकरी मित्रांनो, या वाढत्या उष्णतेमुळे आपल्या गोठ्यातील दूध कमी होऊ शकतं. त्याच पद्धतीनं आपल्या गायांचं फीड इंटेकसुद्धा कमी होतो आणि जास्तच जर उष्णता वाढली, आता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 45पर्यंत 47 डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं. अशा या वाढत्या टेम्परेचरपासून आपल्या पशुधनाचं संरक्षण कसं करायचं याविषयी आजचा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती आपण या वाढत्या उष्णतेपासून गायींना वाचवण्याकरता फॉगर सिस्टीम बसवलेली आहे. तर या फॉगर सिस्टीमचा काय काय फायदा आहे हे पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, या वाढत्या उष्णतेपासून आपल्या पशुधनाचं संरक्षण करण्याकरता आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती फॉगर सिस्टीम बसवलेली आहे. तर मागील 2 ते 3 वर्षापासून आपण आपल्या गोठ्यामध्ये फॉगर सिस्टीम बसवलेलं आहे. आता वाढत्या उष्णतेचा खूप सारा परिणाम आपल्या पशुधनावर होतो. तर मित्रांनो, यामध्ये प्रामुख्यानं वाढत्या उष्णतेमुळे आपल्या गायी ह्या आजारी पडू शकतात, त्यांना व्हायरल ताप येऊ शकतो. याच पद्धतीनं आपल्या प्रेग्नेंट जे पशुधन आहे ते अबॉर्टसुद्धा करू शकतं. तर अशा वाढत्या उष्णतेपासून आपल्या गायींचं संरक्षण करणं खूप गरजेचं आहे. यासाठी आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती आपण फॉगर सिस्टीम बसवलेली आहे. तुम्ही समोर बघू शकता, आता हे फॉगर चालू आहे. बघा, अशा पद्धतीने आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती फॉगर बसवलेलं आहे. मित्रांनो, आपल्या शेडची लांबी ही 50 फूट आहे. तर या 50 फुटामध्ये आपण साधारणतः 7 फॉगर बसवले आहे. तर यावरती बघू शकता तुम्ही, ठिबकची आपण प्लेन नळी घेतलेली, ज्या नळीला कुठल्याही प्रकारचे होल नाही. तर अशा या ठिबकच्या नळीवरती आपण 7 फुटावर एक छिद्र करून एक फॉगर आपण बसवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या 50 फूट शेडमध्ये 7 फॉगर बसलेले आहे आणि या फॉगरला आपण एक 250 PSIचे मोटर बसवलेलं आहे, जेणेकरून हे फॉगर व्यवस्थित चालावं. आपण 1.5 मिनटं चालवतो आणि 5 मिनटं आपण फॉगर बंद करतो, जेणेकरून आपल्या शेडमधील येणारी जी गरम हवा आहे ती गार होते आणि गार झालेली हवा आपल्या पशुधनाला सुकवते.
तर मित्रांनो, तुम्ही बघा समोर आपल्या गाई कशा शांत उभ्या राहिलेल्या आणि आपण तुम्हाला मी दाखवतो बघा, आपण अशा पद्धतीने आपली ही पाण्याची टाकी, तर या पाण्याच्या टाकी समोर तुम्ही बघा आपण ही मोटर बसवलेली, ही 250 PSIची मोटर आहे. आपण असं कनेक्शन करून वरती बघा असं आपण कनेक्शन केलेलं आहे. हे ठिबकची नळी प्लेनमधली, तर या नळीच्याद्वारे आपण गोठ्यामध्ये लाईन टाकलेली. तर तुम्ही बघू शकता अशी 50 फूट आपण हे केलेली. त्याचबरोबर तुम्ही बघा आता आपण शूटिंग करता फॉगर चालू केलेली. तर अशा पद्धतीने आपण हे फॉगर 1.5 मिनटं चालवतो आणि त्यानंतर आपण 5 मिनटं फॉगर हे बंद करतो. बंद करतो म्हणण्यापेक्षा आपण त्याकरता टायमर बसवलेला आहे. तर मी तुम्हाला समोर टायमरसुद्धा दाखवतो. तर मित्रांनो बघा हा आहे टायमर. आता बघा हा टायमिंग ऑफचा आहे. तर 300 सेकंद आपण फॉगर बंद ठेवतो आणि 90 सेकंद आपण हे फॉगर चालू ठेवतो. त्यामुळं फक्त जास्त गोठ्यात चिखलसुद्धा होत नाही आणि जेणेकरून आपली गोठ्यातील जी हवा आहे ही एकदम कूलरसारखी गार होते. त्यानंतर आपला हा गोठ्यातील फॅन आहे बघा, हा फॅन चालवला जातो. या फॅननी गायांचं जे वातावरण आहे गोठ्यातलं एकदम थंड होतं आणि त्यामुळं वाढत्या उष्णतेमुळं आपल्या गोठ्यात कुठल्याही प्रकारचा दुधावर याचा परिणाम होत नाही. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील सर्वच शेतकरी आता HFकडे वळलेले आहे आणि HFला वाढत्या उष्णतेचा खूप त्रास होतो. तर या उष्णतेपासून वाचवण्याकरता आपण अशा पद्धतीने आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती आपण फॉगर सिस्टीम बसवले आहे. मित्रांनो, बरेचसे शेतकरी आपल्या घरचा जो बॅटरी पंप आहे तो वापरतात आणि कंटिन्यू फॉगर चालू ठेवतात. तर मित्रांनो, त्यामुळं खाली खूप असा चिखल होतो, तर हे काही व्यवस्थित नाही. तर मित्रांनो, चिखल झाल्यामुळे आणि सारखे फॉगर चालू जर राहिले तर त्यामुळे गोठ्यातील ह्युमिडिटी वाढते आणि ह्युमिडिटी वाढून या फॉगरचा फायदा होण्याच्या ऐवजी आपलं नुकसान होऊ शकतं, हे लक्षात राहू द्या. कारण फॉगर जर कंटिन्यू आपण जर चालवले, समजा दुपारी 12 ते आपण 4 वाजेपर्यंत फॉगर चालवले आणि त्यावेळेस आपली ही पाटाई आहे गायांची गोबर राहण्याची जागा, तर ती जागा पूर्ण ओली होऊन जाते आणि ह्युमिडिटी वाढल्यामुळे गोठ्यात मास्टडीचं प्रमाण हे वाढू शकतं. आणि जास्त जर टाईम गायांच्या अंगावर हे तुषार पडले तर याचा फायदा होण्याऐवजी तोटाच होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण टायमिंगवरच फॉगर चालवले पाहिजे. त्याकरता असं टायमर आपल्याला अमेझॉनवर मिळून जातं आहे ऑनलाईन. 1000 रुपये किंमत आसपास या टायमरची किंमत आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती या वाढत्या उष्णतेपासून गाईचं संरक्षण करण्याकरता आपण फॉगर सिस्टीम बसवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. आणि पुन्हा एकदा विनंती मित्रांनो, आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.